विश्वास नाही बसत आहे ना? अहो खरंच ही ज्वारीच्या पिठाची चकली आहे. आवाज ऐकायचा आहे?
कोण म्हणतं ज्वारीच्या पिठाची चकली खमंग होत नाही? उलट मी म्हणेल की ज्वारीच्या पिठाची चकली तितकीच खमंग होते, चवीला तितकीच अफलातून होते आणि ना काही कामाचा ताण, ना झंझट, ना मेहनत, कधीही तुम्ही बनवायला घेऊ शकता. आणि मी माझ्याकडून 100% खात्री देते की ती तितकीच खुसखुशीत होईल, त्यानंतर तेल पिणार नाही, तेलात विरघळणार नाही, इतकं अचूक आणि परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे. ना वातड होणार ना तेलकट होणार, असे कोणत्याच प्रॉब्लेम्स तुम्हाला येणार नाही. तर भाजणीचं पीठ तयार नसेल तर ज्वारीच्या पिठाची चकली करा, कसली वाट बघताय? तर नमस्कार, Aflatoon by sandhyaमध्ये संध्या तुमचं खूप स्वागत करत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. रेसिपीला सुरुवात करूया. चकलीसाठी लागणारे पिठाचे प्रमाण बघूयात. ज्वारीचे पीठ 3 कप घ्यायचे आहे, जे की भरताना टॅप करून कपामध्ये भरून घ्या. अर्धा कप गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठामुळे चकलीला बांधून ठेवायचं काम करतं. ज्वारीच्या पिठात लवचिकता नसते म्हणून चकलीचे तुकडे पडू शकतात. आणि अर्धा कप बेसन पीठ घ्यायचं आहे. पुढची प्रोसेस करण्याआधी पीठ चाळून घ्यायचं. कोंडा कचकच राहता कामा नये म्हणून चाळायचंय, पण चाळण्याआधी हे तिन्ही पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता परफेक्ट चकलीसाठी तेलाच्या मोहनाचं प्रमाण खूप महत्वाचं ठरतं. जास्त झालं तर चकली विरघळते व कमी झालं तर चकली कडक किंवा वातड होते. पण आजचं प्रमाण एवढं अचूक दिलं आहे, डोळे झाकण टाकू शकता. 4 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. मेजरिंग स्पून नुसारच घेणार आहोत आपण. त्यातील आता 2 टेबलस्पून पिठात टाकायचे आहे व 2 टेबलस्पून नंतर कधी टाकायचं ते सांगते. पिठाला तेल चांगलं चोळून घ्यायचं आहे. या प्रोसेसमुळे जेव्हा चकली तेलात तळतो तेव्हा तेल आतपर्यंत लगेच जाते व चकली खुसखुशीत होते.
विश्वास ठेवा, या प्रोसेसमुळे चकली अजिबात तेलकट होत नाही.
आता उकड काढण्यासाठी साहित्य काय आहे ते बघूयात. गॅसवरती भांडं ठेवून त्यामध्ये 3 कप पाणी टाकायचं आहे. परफेक्ट प्रमाणासकटच रेसिपी अपलोड होते. पाणी उकळायला येत असेल तेव्हाच 1 टीस्पून हळद टाकायचं आहे. हळद जास्त नको, नाही तर चकलीला हवा तसा रंग मिळणार नाही. तिखट 2 टेबलस्पून टाकायचं आहे. तिखट चकली जराशी बरी वाटते म्हणून. हिंग 1 टीस्पून टाकायचं आहे. हिंगामुळे चकलीला अफलातून टेस्ट येते. मीठ 1 टेबलस्पून म्हणजे चवीनुसार आपल्याला टाकायचंय. जिरे पूड वापरलेली आहे ती 1 टेबलस्पून. ओवा घेतलेला आहे तो 1 टेबलस्पून वापरलेला आहे. धने पूड 2 टेबलस्पून वापरायचा आहे. 2 टेबलस्पून धनेपूड टाकणं गरजेचंच आहे, त्याशिवाय चकलीला टेस्ट येणार नाही. आणि आता गॅस मंद आचेवर करायचा आहे. पण थांबा, आपले तीळ टाकायचे राहिलेले आहेत, पण ते आता टाकायचे नाहीत, ते पुढे कधी टाकायचे हे नंतर सांगते. आणि राहिलेलं 2 टेबलस्पून तेल हे आता आपण मिक्स करणार आहोत.
सगळे जिन्नस एकत्र मिक्स करायचे. याला एक छान उकळी येईल लगेचच, कारण ऑलरेडी गरम आहे. आता उकळी आल्यानंतर आपल्याला जे चाळून घेतलेलं पीठ आहे ते थोडं थोडं करून टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद नाही करायचा आहे लगेचच.
सगळं पीठ एकदाच टाकायचं नाहीये. एक चमचा पीठ टाकलं, मिक्स केलं, परत दुसरा चमचा टाकला, मिक्स केलं. डोंट वरी, गुठळ्या नाही होणार. आपल्याला फक्त सगळ्या पिठाला व्यवस्थित वाफ द्यायची आहे.
चकलीची एवढी परफेक्ट रेसिपी दिली आहे की ती अजिबात वाटणार नाही की ज्वारीच्या पिठाची बनवली आहे. ती तंतोतंत भाजणीच्या पिठासारखीच लागते आणि ती अजिबात तेलकट न होता परफेक्ट खुसखुशीत होऊन जाते. एवढ्या छान रेसिपीसाठी तुम्ही लाईक करू शकता आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी गॅस अजूनही बंद केलेली नाहीये. आता जे काही राहिलेलं पीठ आहे ते मिक्स करून घेतलंय आणि झाकण ठेवलंय. आता गॅस बंद केलेला आहे आणि 10 मिनिट आपण असंच राहू देऊ. 10 मिनिटानंतर झाकण काढून घेतलेलं आहे आणि ते तीळ आपले राहिलेले होते ते 2 टेबलस्पून तीळ यामध्ये मिक्स करणार आहोत. तीळ भरपूर टाका, तिळाने टेस्ट खूप छान येते. तीळ जर आधीच पाण्यामध्ये टाकले असते तर मात्र मग
चकलीची चव बिघडू शकते आणि चकली नरम होऊ शकते. तर ही टीप खूप महत्वाची आहे.
आता एका परातीमध्ये हे मिक्सचर काढून घेतलेलं आहे. अजूनही थोडंसं गरम आहे, हाताने नाही मळू शकत, म्हणून मी रवीच्या साह्याने याला मिक्स करून घेते. तुम्ही कुठल्याही तुमच्याकडे मॅशर असेल त्याने केलं तरी चालेल. आणि थोडा हात लावणं इतकं झाल्यानंतर मग मी हाताने छान मळून घेतलेलं आहे. त्याचा एक गोळा होईल असं एकत्र करता येईल इथपर्यंत आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. खूप फास्ट होतो, खूप वेळ लागत नाहीये. आणि 10 मिनिटं याला झाकून ठेवूयात. तोपर्यंत चकलीचा जो सोऱ्या असतो त्याला आपण तेल लावून घेणार आहोत. तेल एकदाच लावायचे, परत परत लावायची गरज नाहीये. फक्त पीठ त्याला चिटकू नये आणि आपल्याला काढायला सहज सोपं जावं म्हणून. आता 10 मिनिटानंतर
आपण या पिठाचे भाग करून घेणार आहोत. सोऱ्यामध्ये जेवढं मावेल तेवढेच भाग करून घ्यायचे, तेवढेच गोळे तयार करायचे.
एवढी सहज सोपी पद्धत सांगितली ना, ती तुम्ही कधीही एनी टाइम वर्षभरात पटकन करायला घेऊ शकता, एवढी फास्ट चकली होऊन जाते. त्यातील एक गोळा काढून घेतलेला आहे, बाकीचे गोळे झाकून ठेवलेले आहेत आणि बत्त्याच्या साहाय्याने सरळ कुटायचे. तुम्ही हाताने सुद्धा तिंबू शकता, पण त्याला फार वेळ जातो, हात दुखून येतो. त्यापेक्षा बत्त्यांनी फास्ट आपण तिंबतो, त्याला मिक्स करायचं आणि वरतून कुटायचं.
त्यामुळे गोळा खूप सॉफ्ट होतो आणि चकलीचे अजिबात तुकडे पडत नाहीत आणि चकली सरळ छानपैकी खाली येते. आता तुम्हाला दोघांमधला डिफरन्स कळत असेल. आधीचा गोळा असा कडक जाणवतो, हा एकदम सॉफ्ट जाणवतो. कुठेही पाण्याचा हात लावायची आता तरी गरज पडत नाही. आणि ह्या सोऱ्यामध्ये आपण हे सारण भरणार आहोत, चकली पाडणार आहोत. आता एकदा सगळ्या चकल्या पाडायच्या नाहीयेत. एक गोळा घेतला, बत्त्याने कुटला आणि तो त्यामध्ये सारण भरून घेतलं. त्याच्या किमान 4 चकली तरी मोठ्या आकाराच्या पडतात.
त्या तळायच्या आणि त्या तळून होईपर्यंत आपल्या सहजरित्या दुसरा गोळा घेऊन आपल्या चकल्या पाडणं होतात. जर तुम्ही आधीच सगळ्या चकल्या करून ठेवल्या तर मग तळताना त्याचे तुकडे पडू शकतात. हे टाळण्यासाठी आपण ही सोपी पद्धत आहे, ज्याने वेळ पण वाचतो, हात पण दुखणार नाही, जरा ब्रेक पण मिळतो. आणि चकली पाडत असताना जर तुकडे पडत असतील किंवा सारण कोरडं कोरडं वाटत असेल
त्या केसमध्ये पाण्याचा हात लावून म्हणजेच हातावरती थोडंसं पाणी घेऊन हुंडा जरा सॉफ्ट करून घेऊ शकतो आणि बाकीचा हुंडा झाकून ठेवून द्यायचा आहे. चकलीला सुद्धा तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं ठरतं. तेल कडकडीत गरम असावं. उकड घेतली, त्याचा एक थोडासा तुकडा टाकल्यानंतर त्याला लगेच खूप सारे बुडबुडे यायला लागतील, म्हणजे बबल्स आले असतील तर परफेक्ट टेम्परेचर आहे ते समजावं. पण तो तुकडा लगेच लालसर व्हायला नकोय. तळण्यासाठी जेव्हा दुसरा घाणा आपण टाकणार असतो त्यावेळेस गॅसची फ्लेम 30 ते 40 सेकंदासाठी हाय करायची आणि नंतर मध्यम आच करायची. आता व्हिडिओमध्ये बघा, मी चकल्या टाकल्यानंतर खूप सारे बबल्स आलेले आहेत. तसंच ठेवायचं, हात लावायचा नाही, पलटायचं नाही, कुछ नाही. जेव्हा बबल्स कमी होतील तेव्हाच चकल्या पलटून घ्यायच्यात आणि पलटल्यानंतर एका मिनिटात तळून होत आहेत. तोपर्यंत काय करायचंय, दुसरा गोळा घ्यायचा आहे, त्याला बत्त्याने कुटून घ्यायचं, सॉफ्ट करायचं आणि सोऱ्यामध्ये भरून चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. आता बघा बबल्स खूप कमी झालेत, मी पलटून घेतल्यात आणि पलटल्यानंतर मस्त क्रिस्पी छान अशा चकल्या तयार होतात. या दिवाळीला अशा चकल्या नक्की करून बघा. झाल्यानंतर हवं तर मला कमेंट बॉक्समध्ये करून सांगा की कशा झाल्या आहेत ते. आत्ता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी सकट. धन्यवाद.